Udgir शहरात काँग्रेस पक्षाला मोठी खिंडार. माजी नगराध्यक्षा उषाताई कांबळे यांनी हाती बांधली घड्याळ. उदगीर विधानसभा निवडणूक महायुती व महाविकास आघाडीत मोठी चुरस होईल अशी अपेक्षा असताना 13 नोव्हेंबर रोज बुधवारी रात्री 9 वाजता नामदार संजय बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये मुसानगर येथे काँग्रेस पक्षाच्या माजी नगराध्यक्षा उषाताई कांबळे यांनी माजी नगरसेवकासह अजित पवार गटात प्रवेश करून काँग्रेसला मोठा धक्का दिला. निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उदगीर शहरात काँग्रेस पक्षाला मोठी खिंडार पडली आहे. माजी नगरसेवक राजकुमार भालेराव, माजी नगरसेवक श्रीरंग कांबळे, माजी नगरसेवक विलास शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून हाती घड्याळ बांधली आहे.
अशोकजी जमदाडे यांचाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे. मी बनसोडे साहेबांना विनंती करतो, पण अशोक जमदाडे यांचाही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घ्यावा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पार्टीतर्फे आणि पदाधिकाऱ्यांतर्फे हार्दिक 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 स्वागत.